बातमी आहे Washim मधून. Washim जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. Washim सह रिसोड आणि कारंजा या तीनही विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे आणि या प्रक्रियेसाठी ईव्हीएम मशीन पोहोचवण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील अकराशे बूथवर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांचाही चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. याबाबतचा आढावा घेतलाय Washim वरून आमचे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
Washim जिल्ह्यातील Washim, रिसोड आणि कारंजा या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या पार पडणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी आज ईव्हीएम मशीनचं या ठिकाणाहून वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे आज सकाळी आठ वाजतापासून या मशीन सायंकाळी पाच वाजेपर्यंत बूथवर पोहोचवण्यात येणार आहेत. हे सर्व साहित्य बूथवर पोहोचवण्यासाठी एकशे एकोणीस मशीनची व्यवस्था करण्यात आली आहे. या निवडणुकीत एकूण बासष्ट उमेदवार रिंगणात आहेत. जिल्ह्यातील अकराशे मतदान केंद्रे सज्ज करण्यात आली आहेत. यामध्ये दोनशे अठरा केंद्रे शहरी भागात तर आठशे ब्याऐंशी केंद्र ग्रामीण भागात आहेत. रिसोड विधानसभेत तीनशे पन्नास मतदान केंद्र, Washim मध्ये तीनशे एकोणऐंशी तर कारंजा विधानसभा मतदारसंघात तीनशे एकसष्ट मतदान केंद्र निवडणुकीसाठी सज्ज आहेत. मतदारांसाठी मतदान प्रक्रियेला सुरळीत करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. सुरळीत निवडणूक पार प्रक्रिया पार पाडण्यासाठी एक शंभर पोलीस अधिकारी, चौदाशे पोलीस कर्मचारी, एक हजार होमगार्ड आणि सीआरपीएफच्या चार तुकड्यांची नेमणूक करण्यात आली आहे. यंदा Washim जिल्ह्यातील एकूण मतदारसंख्या दहा लाख मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. मतदार प्रक्रिया वीस तारखेला पार पडणार असून तेवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. प्रशासनाने निवडणुकीदरम्यान शांतता राखण्यासाठी कडक व्यवस्था करण्यात आली आहे. शहरी तसेच ग्रामीण भागामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त राहणार आहे. वीस तारखेच्या मतदान मतदानाकडे आणि तेवीस तारखेचा होणाऱ्या निकालाकडे जिल्ह्यातील सर्व मतदारांचं आणि नागरिकांचं लक्ष लागून आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.